दगडात कोरलेलं पण आजही जिवंत भासणारं, काळाच्या वादळांना तोंड देत शतकानुशतकं उभं असलेलं हे आहे पुण्याचं एक ऐतिहासिक आणि अद्भुत ठिकाण भुलेश्वर मंदिर.
सुप्रभात मित्रांनो, सकाळचे वाजलेत आता सात वाजून अकरा मिनिटं. तर आपली क्लासिक थ्री फिफ्टी रेडी आहे, आपण पण निघूया, चला.
तर मित्रांनो, भुलेश्वर मंदिर हे पुण्यापासून जवळपास पन्नास ते पंचावन्न किलोमीटर लांब आहे. पुण्यापासून या मंदिराकडे येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक तर सोलापूर हायवे आणि दुसरा जेजुरी मार्ग. मित्रांनो, अशा वातावरणात फिरायला आला तर मस्त रोड ट्रिप एन्जॉय करू. जर तुम्ही या मंदिरात येत असाल तर मोस्टली बाईकवरच या, कारण इथला निसर्ग पाहून तुमचं मन आनंदमय होऊन जाईल. इथे असलेली झाडे, गार वारा आणि वर पाहिले की सुंदरसा आभाळ तुम्हाला एक वेगळाच अनुभव देऊन जातील.
अरे तुझं इंट्रोडक्शनच करून दिलं नाही. तर मित्रांनो, आपल्यासोबत आपला भाऊ अभिषेक जाधव.
तर मित्रांनो, ही मंदिराची पहिली कमान भुलेश्वर देवस्थान, माळशिरस, पुरंदर. पहिल्या कमानीच्या थोडं पुढं आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अजून एक कमान दिसेल, ज्यावर लिहिलेले ओम नमः शिवाय. तर मित्रांनो, आपण भुलेश्वर मंदिराच्या पार्किंगमध्ये पोहोचले. इथे टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी पार्किंगची सोय उपलब्ध आहे आणि हो, पार्किंगसाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. पार्किंगमधूनच तुम्हाला मंदिराचं सुंदर दर्शन होतं आणि त्याच्याच बाजूला मंदिरात जाण्यासाठी मार्ग आहे. चला तर मग इथून तुम्ही महादेवाच्या पिंडीवर प्रसाद, बेलपत्र आणि फुले अर्पण करायला घेऊ शकता. भुलेश्वर मंदिर यादवकालीन असून त्याची निर्मिती बाराव्या ते तेराव्या शतकात झाल्याचं मानलं जातं आणि नंतर या मंदिराचा जीर्णोद्धारही पुरातत्व विभागाकडून करण्यात आला आहे.
तुम्ही मंदिरात प्रवेश करताच तुम्हाला उजव्या बाजूस कासवाची एक मोठी मूर्ती पाहायला मिळते आणि त्याच्या बाजूलाच नंदीची पण एक डोळ्यांना आकर्षित करणारी खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तर आम्ही दर्शन घेऊन आलोय. आता आपण मंदिराच्या आतमधला परिसर बघूया आणि त्याबद्दल थोडं जाणून घेऊया. मंदिरामध्ये आपल्याला शिल्प आणि दगडात कोरलेल्या मूर्त्या ह्या तुटलेल्या अवस्थेत दिसतात. याचं कारण म्हणजे परकीय आक्रमण. असं म्हणतात की मुघलांनी इथे आक्रमण करून शिल्प आणि मूर्त्या तोडल्या होत्या. का तोडल्या असाव्यात हे काही नवीन सांगायची गरज नाही, तुम्हाला माहीतच आहे. पण अशा अवस्थेतही ह्या शिल्पांचं आणि मूर्त्याचं सौंदर्य अजूनही हजारो भाविकांना या मंदिराकडे आकर्षित करतं. मित्रांनो, मंदिर बघता बघता आम्हाला साईडला अजून एक नंदीची मूर्ती दिसली, पण ती मूर्ती एका कोपऱ्यात खाली का ठेवली होती हे काही समजलं नाही. मंदिरामध्ये एका बाजूला रामायण आणि एका बाजूला महाभारताचे शिल्प तुम्हाला पाहायला मिळतात. मंदिरामधून बाहेर जायला जो दरवाजा आहे तिथून बाहेर आल्यावर निसर्गाचं खरं सौंदर्य अनुभवायला मिळतं. मित्रांनो, भुलेश्वर मंदिराबाबत एक दंतकथा प्रसिद्ध आहे. असं म्हणतात की देवी पार्वतीने भगवान शंकरासाठी नृत्य केलं आणि महादेवांना पार्वतीची भुरळ पडली. त्यानंतर त्यांचा हिमालयात विवाह झाला. महादेवाला पार्वतीच्या सौंदर्याने भूल पाडली म्हणून ते ठिकाण भुलेश्वर नावाने ओळखले जाऊ लागले. इथे एक लोककथा पण प्रसिद्ध आहे. सांगितलं जातं की सकाळच्या पूजेदरम्यान शिवलिंगावर ठेवलेला प्रसाद, खास करून पेढा, काही वेळाने अदृश्य होतो. आणि अशाच खूप काही कारणांमुळे, खास करून ऐतिहासिक मंदिर व ठिकाण असल्यामुळे श्रावण आणि महाशिवरात्रीला इथं भक्तांची चांगलीच गर्दी पाहायला मिळते.
It's not a game, it's a rage thing.
तर मित्रांनो, तुम्ही मंदिर तर बघितलंच असेल. आता मी तुम्हाला दाखवतो हे मंदिर ज्या गडावर आहे तो गड. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला बऱ्यापैकी गडाचे अवशेष दाखवतो. भुलेश्वर मंदिर हे एका टेकडीवर आहे. याला पूर्वी मंगलगड किल्ला म्हणून पण ओळखले जात असे. हे बघा, तुम्हाला तिथे एक गडाचा बुरुज दिसत असेल. त्याच्या खाली आणि साईडला थोडीफार तटबंदीचे अवशेष पण आहेत आणि लेफ्ट साईडला सुंदर असं मंदिर. या मंदिराच्या चारही बाजूंचा नजारा किती सुंदर आहे. झाडं, शेती, डोंगर, गावातील माणसांची घरं, पाण्याचा तलाव आणि अजून बरंच काही, जे पाहिल्यावर मन अगदी रिलॅक्स होतं आणि मंदिरात आल्यावर एक वेगळीच पॉझिटिव्ह फिलिंग मिळते.
तर मित्रांनो, भुलेश्वर मंदिराचे हे सुंदर दर्शन आणि माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच पवित्र आणि ऐतिहासिक ठिकाणांची माहिती जाणून घेण्यासाठी आम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच ऐतिहासिक ठिकाणासह. हर हर महादेव. यो, आई. यो. कुत्रा कुत्रा लागायचा भाग. <laughs>